नमस्कार मंडळी, मी अभिषेक तेली तुम्हा सर्वांचं लोकमत फिल्मीमध्ये मनापासून स्वागत करतो. खरं तर सध्या वातावरणात गारवा पसरलेला आहे, मात्र काहीच दिवसात मराठी टेलिव्हिजनवरील वातावरण तापणार आहे. चर्चेचं वादळ येणार असून तुफान राडा रंगणार आहे, कारण बिग बॉस मराठीचं नवं पर्व पुन्हा येत आहे. त्यामुळे सध्या सोशल मीडियावर बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाची जोरदार चर्चा रंगली असून अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. नवीन घरात स्पर्धक म्हणून कोणाला एंट्री मिळणार याबाबत विशेष चर्चा सुरू आहे. या चर्चेच्या प्रवाहात आम्ही तुम्हाला थोडं फ्लॅशबॅकमध्ये घेऊन जाणार आहोत. तुम्हाला माहीत आहे का, काही स्पर्धकांनी बिग बॉस हिंदी व बिग बॉस मराठी अशा दोन्ही भाषेतील कार्यक्रमांमध्ये भाग घेतला आहे. हे स्पर्धक कोण आहेत, बिग बॉसच्या कोणत्या पर्वात सहभागी झाले होते, याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हिंदी बिग बॉसच्या घवघवीत यशानंतर कलर्स मराठी वाहिनीवर 2018 साली बिग बॉस मराठीचं पहिलं वहिलं पर्व दाखल झालं आणि अल्पावधीतच बिग बॉस मराठीने प्रेक्षकांची मनं जिंकली. मराठी मनोरंजन सृष्टीसह विविध क्षेत्रातील मंडळींनी बिग बॉस मराठीच्या घरात कल्ला केला आणि आपली विशेष छाप पाडली. विशेष बाब म्हणजे काही स्पर्धकांनी मराठीसह हिंदी बिग बॉस सुद्धा गाजवलं आहे. मेघा धाडे. खरं तर बिग बॉसचे टास्क पूर्ण करताना अनेकदा वादाचे प्रसंग निर्माण होतात. स्पर्धक एकमेकांना भिडतात आणि शेवटपर्यंत टिकून राहतात. याप्रमाणे आपल्या कौशल्याच्या जोरावर प्रसिद्ध अभिनेत्री मेघा धाडे बिग बॉस मराठीच्या पहिल्या पर्वाच्या घरात शेवटपर्यंत टिकून राहिली आणि तिने थेट विजेतेपदाला गवसणी घातली. तर अभिनेता पुष्कर जोगला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. हे विजेतेपद पटकावल्यानंतर अभिनेत्री मेघा धाडे महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचली आणि प्रेक्षकांमध्ये प्रसिद्ध झाली. त्यानंतर मेघा धाडेने मागे वळून पाहिलं नाही आणि तिने थेट बिग बॉस हिंदीच्या 12व्या पर्वात वाईल्ड कार्ड एंट्री घेतली. मेघाने बिग बॉस हिंदीच्या घरातही अल्पावधीतच स्वतःची छाप पाडली आणि काही आठवडे टिकण्यात तिला यश आलं. मेघा धाडेने बिग बॉसच्या पलीकडे अनेक मालिका व चित्रपटांमध्ये वैविध्यपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. तसेच मेघा भारतीय जनता पक्षाच्या सांस्कृतिक विभागात सक्रिय असून कलाक्षेत्रासंबंधित विविध मुद्द्यांवर काम करते. शिव ठाकरे. आजवर विविध मराठी व हिंदी कार्यक्रमांद्वारे प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेणारा आणि यशाच्या शिखरावर पोहोचूनही मातीशी असलेला नातं जपणारा कलाकार म्हणून अमरावतीच्या शिव ठाकरेची ओळख आहे. एक नम्र आणि जिद्दी कलाकार असलेला शिव ठाकरे आपला माणूस म्हणूनही लोकप्रिय आहे. शिव ठाकरेने बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या पर्वात झळकत थेट विजेतेपदाला गवसणी घातली होती. तर अभिनेत्री नेहा शितोळे हिला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या पर्वानंतर शिव ठाकरेने बिग बॉस हिंदीच्या 16व्या पर्वात दमदार एंट्री घेतली आणि आपल्या धमाकेदार खेळाच्या जोरावर थेट उपविजेतेपद पटकावलं. तर बिग बॉस हिंदीच्या 16व्या पर्वात MC Stan विजेता ठरला होता.
विशेष बाब म्हणजे बिग बॉस कार्यक्रमासह शिव झलक दिखला जा 11, खतरो के खिलाडी 13, MTV Roadies rising 15 अशा रियालिटी शोजमध्येही झळकला असून तो देशात लोकप्रिय झाला आहे. निक्की तांबोळी. बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व सोशल मीडियावर विशेष गाजलं आणि महाराष्ट्राच्या घराघरात लोकप्रिय झालं. तर स्वतःच्या अनोख्या स्टाईलने चाहत्यांना भुरळ घालत आणि बाई काय हा प्रकार म्हणत निक्की तांबोळी प्रेक्षकांमध्ये चर्चेत राहिली. सर्व स्पर्धकांना नडत आणि आपला दमदार खेळ दाखवत निक्की महाअंतिम फेरीत पोचली आणि तिसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरली. मात्र बिग बॉस मराठीच्या आधी निक्की तांबोळी बिग बॉस हिंदीच्या 14व्या पर्वातही सहभागी झाली होती आणि या ठिकाणीही तिने महाअंतिम फेरीत पोचत तिसरे स्थान पटकावले होते. निक्कीने तिच्या करिअरची सुरुवात मॉडेलिंगमधून केली. त्यानंतर तिने दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतही काम केलं. मात्र निक्की बिग बॉस हिंदीच्या 14व्या पर्वातून घराघरात पोचली आणि तिने स्वतःची विशेष ओळख निर्माण केली. अभिजित बिचुकले. राजकारण असो किंवा मनोरंजन क्षेत्र, सोशल मीडिया असो किंवा टेलिव्हिजन, दोन्ही ठिकाणी चर्चेत असलेलं नाव म्हणजे साताऱ्याचे अभिजित बिचुकले. अनेक निवडणुका लढवून चर्चेत राहणारे अभिजित बिचुकले बिग बॉस मराठीच्या दुसऱ्या पर्वात सहभागी झाले होते. मात्र काही आठवड्यातच त्यांना घराबाहेर पडावे लागले. त्यानंतर अभिजित बिचुकलेंनी बिग बॉस हिंदीच्या 15व्या पर्वात वाईल्ड कार्ड एंट्री मिळवली. मात्र बिग बॉस हिंदीमध्येही बिचुकलेंना शेवटपर्यंत टिकता आलं नाही. परंतु विकेंडला अभिजित बिचुकलेंचे होस्ट mahesh manjrekar आणि होस्ट सलमान खान यांच्यासोबत होणारे संभाषण मात्र लक्षवेधी ठरलं. राखी सावंत. विविध कारणांमुळे चर्चेत राहणारी आणि एंटरटेनमेंटचा धमाका असणारी प्रसिद्ध अभिनेत्री राखी सावंत आणि बिग बॉस कार्यक्रमाचं अनोखं नातं आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण राखी सावंत बिग बॉस हिंदीच्या पहिल्या, 14व्या आणि 15व्या पर्वात सहभागी झाली होती. यापैकी तिने पहिल्या आणि 14व्या पर्वाची महाअंतिम फेरी गाठली होती. तर बिग बॉस हिंदीनंतर राखी सावंत हिने बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वात वाईल्ड कार्ड एंट्री मिळवली आणि बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वाच्या घरातही राखी सावंत हिने आपल्या दमदार खेळाच्या जोरावर वर्चस्व निर्माण केलं आणि महाअंतिम फेरीत राखी पोचली. आजवर राखी सावंत हिने विविध चित्रपटांमध्ये काम केलं आहे. तसेच अनेक रियालिटी शोजमध्ये राखी सहभागी झाली असून ती एक डान्सर म्हणूनही प्रसिद्ध आहे. तर आपल्या अनोख्या वक्तव्यांमुळे राखी सावंत सोशल मीडियावर सातत्याने चर्चेत असते. एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि बिग बॉस कार्यक्रमाबद्दल तुम्हाला माहीत असलेल्या रंजक गोष्टी आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.